Amravati महानगरपालिका मालमत्ता कर विभागाच्या वतीने सामान्य करावर 10% विशेष सूट दिनांक 2 व 3 ऑगस्ट 2025 पर्यंत. स्क्रीनवर दिलेला QR scan केल्यास ऑनलाईन पेमेंटवर मिळवा 3% अतिरिक्त सूट.
निसर्गाच्या कुशीत वसलेल्या आणि धार्मिक श्रद्धेचं केंद्र असलेल्या एका खास जागेबद्दल आपण जाणून घेणार आहोत, जिथे धबधब्याचा आनंद घेण्यासाठी आणि बाबा शेख फरीद यांचं दर्शन घेण्यासाठी पर्यटकांनी मोठी गर्दी केली आहे. थेट जाऊया प्रतिनिधीकडे आणि जाणून घेऊया या खास ठिकाणाबद्दल.
माहूर शहरापासून दक्षिणेकडे सुमारे 12 किलोमीटर अंतरावर असलेलं वझरा हे सध्या पर्यटकांचं आणि भाविकांचं प्रमुख केंद्र बनलं आहे. बाबा शेख फरीद यांच्या दर्ग्यांमुळे हे ठिकाण धार्मिक श्रद्धेचं प्रतीक आहे. पण पावसाळ्यात इथलं सौंदर्य आणखीनच खुलून येतं. डोंगरावरून कोसळणारा धबधबा आणि आजूबाजूचं हिरवगार निसर्गरम्य वातावरण यामुळे पर्यटकांची पावलं इकडे आपसुकच वळतात. यावर्षीही इथे पर्यटकांची, भाविकांची आणि स्थानिक पत्रकारांनी मोठी गर्दी केली होती. अनेक लोक बाबा शेख फरीद यांचं दर्शन घेण्यासाठी येतात, तर अनेक जण या निसर्गाच्या अद्भुत सौंदर्याचा अनुभव घेण्यासाठी येतात. पावसाळ्यात धबधब्याचं पाणी जोरात कोसळताना पाहणं हा एक अविस्मरणीय अनुभव असतो. इथलं शांत आणि प्रसन्न वातावरण पर्यटकांना खूप आकर्षित करतं. निसर्गाची मजा लुटत असतानाच इथल्या शांत दर्ग्यामध्ये जाऊन लोक मानसिक शांतीही मिळवितात. याच कारणामुळे वझरा हे धार्मिक आणि निसर्गप्रेमी अशा दोन्ही प्रकारच्या लोकांसाठी एक खास डेस्टिनेशन बनलं आहे.
निसर्ग आणि श्रद्धा यांचा संगम असलेलं हे वझरा ठिकाण किती खास आहे. तुम्हीही एकदा या ठिकाणी भेट देऊन निसर्गाचा आणि अध्यात्माचा अनुभव नक्की घ्या.